भोगलवाडीनंतर आंबेवडगाव बॅनर प्रकरणावरून तणाव, ओबीसी समाज एकवटला. धारूर तालुक्यात पुन्हा एकदा बॅनर प्रकरणावरून वातावरण तापले आहे. आंबेवडगाव येथे मराठा समाजाने मुंबईत मनोज जरांगे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या आरक्षण संदर्भातील निर्णयाचे स्वागत करण्यासाठी अभिनंदनाचे बॅनर लावले होते. मात्र या बॅनरवर आक्षेपार्ह पोस्ट मजकूर आढळल्याने ओबीसी समाजाने संतापाची लाट उसळली असून मोठ्या संख्येने बांधव आंबेवडगाव स्टँडवर जमा झाले आहेत. दरम्यान परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी किल्ले धारूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक निरीक्षक देविदास वाघमोडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला असून आंबेवडगाव खामगाव खामगाव पंढरपूर राष्ट्रीय महामार्गावर नागरिकांची गर्दी वाढल्याने परिसरात तणावाचे वातावरण निर- निर्माण झाले आहे. हे बॅनर कालच श्री वाघमोडे यांनी पोलिसांच्या मदतीने काढण्यात आले होते. मात्र आज पुन्हा हे प्रकरण कसे चिघळले, यामागचा उद्देश काय आहे आणि यामध्ये कोण तणाव निर्माण करतंय हे तपास घेणे गरजेचे आहे.